एवढ्या काऊन ढेकरं देतो? अरे काय सांगू तुला, काय
काय बसले का? बसले का?
हा बसले, आला.
हे फसले का बसले काय म्हणतो ते कळत नाही भाऊ मला.
बसले का म्हणलं?
बसले.
आता एवढं जेवलोय निबार, जरा बसायला मग
आयला तुमची मजा आहे भाऊ.
मजा.
आयतं जेवण.
मग येडा आहे का तू? काय सांगू तुला. अरे येड्या भाऊ, बायकोने असं बळ बळ खीर चपाती भाज्या कोरड्या पापड, अगं सा विचारूच नको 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 म्हणतोय. तुला तर माहित त्याच्या भाज्याची गंमत माहिती त्रास होतो तरी भाज्या खाल्ल्याशिवाय काही मी राहत
तुझे पाचही बोट तुपात येत भो ह्याचे.
बाबू तुमचं बरं आहे भाऊ.
नाही, पोट भरून जेवतो.
मला इथं दिवसभर तांतर लाहत तेव्हा दुपारी डेपुटी तपास दोन देते आणि त्याच्यात पण ते आम्हाला तर दिव्या अरे ये लवकर रानात जायचंय, ते अर्ध जेवण राहते.
अरे नाही ठीक आहे, तसं लग्न पाहिजेच माणसं,
अवघड आहे रे. हा
आणि तुमचं
बायको असल्याशिवाय मजा नाही. येड्या तू बायको असल्या म्हणजे तुला सांगू का, उठलं का हातात ब्रश, त्याला पेस्ट, दात घासलं का लगेच तांब्याचा पाण्याचा तांब्या, तोंड धुतलं का लगेच चहाचा कप हातात, हा टावेल का लगेच आंघोळीला, म्हणजे सोय विचारूच नको.
बाबू
उठ म्हणलं का उठ, बस म्हणलं का बस, विषयच नाही.
हा बस.
बायकोशिवाय मजा नाही.
बरं
करायची का तुला बायको?
कोणला कोण
याला
लहान आहे अजून.
बायको देईन येडे?
काय झालं द्यायला?
अरे इथं चांगले चांगले पडलेत आपले सुशिक्षित बेरोजगार, त्यांना नोकऱ्या नाहीत आणि त्यांना बायका नाही, याला कोण बायको देईन?
बघ ना एखादी असली तर श्यामे आहे.
अरे पाहणार तुम्ही आज तुमची एवढी मजा म्हणलं मी पण असं होईन ना उद्या कालांतराने.
कालांतराने होशील तू, पण कालांतराने हे लागतं ना
मग
हा पैसे 500 हा यायला ते काय किराणा दुकानात चालला काय 500 रुपये द्यायला?
देतो ना 500. मग
भाऊ. इथं चांगल्या चांगल्या सोयरिका व्हाय ना, इथं आम्हाला एक तर समोरच्या सोयरिकेवाल्याला सांगावं लागन पोरग काय करते काय नाही, हा डेप्युटीचा मोठे पण सांगावं लागन, तू करतो तो सांगावं लागन, सोपं नाही ना ते.
मग काय करतोय काय नाही. मग गाडी भाडं लागन, परत जेवाय खावायला पैसे लागतील.
हा मग जायला ते तर झालं समजा, पण नुसती सोयरीक पाहायचं जरी म्हणलं आपल्याला
मग
हा
चांगल्या ठिकाणची, तुला पोरगी बी चांगलीच पाहावं लागेल ना, एवढा देख ना राजबिंडा.
मग <laughs> आणि वरून तिला हुंडा द्यावा लागेल, आता पोराला हुंडा नाही देत.
मग नाही ते तर काय विषयच नाही, चालून बोलून नाही भाऊ.
मग हा
पहिलं होतं पोरीकडची द्यायची, आता नाही. आता पोरी करून आणावं लागते, लग्न आपण करायचं, बस्ता आपण बांधायचा, सगळं आपणच करायचं, दागिने आपणच करायचे, ते नुसते आहे ते येणार जेवणार आणि जाणार निघून.
जाणार निघून.
आयो
आधीचा खर्च किमान एवढा काय नाही. तू काय कर, एक जायला यायला 50,000 रुपये लागतील.
किती?
ए येडवले त्या 50,000.
50.
येडवले का? येडे तर येडे भाऊ आम्ही, आम्हाला काय करायचं?
हा जा, नाही तर जा
हा
मला 50,000 म्हणजे पाहायला भेटत नाही राव तशा नोटा.
जाऊ दे.
पाहिजे ना तू 50,000 पाहिले तर बायको पाहायला भेटत.
हा पाहिजे ना. हा 50,000 पाच नाही काय?
आणायचे तसे ते 50,000 मी काय आता.
डेप्युटीला मागायचे भाऊ, लग्न करायचंय म्हणा मला, मी तुमच्या इथे कामाला आहे किती वर्षाचा पगार घेतो का नाही, दोन चपात्यावर खातो, त्यात तुम्ही फोन करून लगेच बोले राहणार.
मग
बरोबर आहे.
ते विचारायचं, तू विचार तू कर, आम्ही नाही, आम्हाला काय करायचंय भाऊ, चांगलं तो होणार आहे का आमचं.
हा
नाही, माझंच.
मग त्याच्यामुळे तू विचार कर. आणि जर नसले देत तर मला काय म्हणत, तुला माहितच आहेत कुठे ठेवतेत.
हा
समुद्रातून एक चमचा पाणी कमी झालं कोणाला कळणार आहे?
समुद्रात एक चमचा पाणी कमी झालं तोंडात म्हणजे देते ना आतलून उद्या.
कोणाला कळणार आहे? येडा आहे का तू?
बंडल असते बंडल कपाटात ठेवलेले.
म्हणजे काय चोरायचे ते.
नाही दिले मग तू पर्याय काय तुपलं तू बघ, आम्ही नाही सांगत चोर म्हणून, चोर म्हणून आम्ही सांगत नाही तुला.
अहो, तेच पर्याय आहे भाऊ चोरायचा, आम्हाला नाही सांगत.
नाही दिले तर तुला एक आपला पर्याय सुचवला.
हा म्हणजे डॉलर बसून द्यायचं आणि माझं त्या आणायचं आणि वरून घालायचं.
आणि नसलं लग्न करायचं तर जाऊ दे याला श्यामी, चल जा,
ए कुठे तू नसलं का जा तू नीट.
नाही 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 मी ना मी ए
नको डोकं खाऊ आमचं, जाऊ दे. ते खालच्या आळ्याच्या पोपायला दाखवू आपण पहिले.
हा राव
ए अहो मी ना मी काहीतरी करतो आणि तुम्ही 50 म्हणताय ना पण
तू ताई तल पण कल कळलं का?
हे एवढे नाही त्याच्या शनी म्हणा 10,000चा काय ना बंडल उचलून आण, जा तू.
हा
बरं जाऊ दे आता, काय आहे ना आपल्या माणसासाठी करू आता, दुसरं काय आहे?
हा जाऊ दे,
हा
मी ना
गरीब आहे रे पोर, गरीब आहे, जाऊ दे.
आलोच पैसे
तुझं तू बघ, आम्ही काय सांगितलं नाही तुला, आम्ही काय बोललो नाही तुला.
आम्हाला काय
पण यायचं कुठं पैसे घेऊन
कुठं म्हणजे इथं यायचं कुठं यायचं?
कुठं यायचं?
अरे घ्या, एवढं नटून धजून कुठं चाललाय? लयच खुश दिसतोय आज.
मग तूच नाही म्हणताय म्हणणार पोरगी पाहायला चाललोय,
काय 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 काय?
पोरगी पाहायला चाललोय, स्थळ स्थळ.
अय्यो खरंच आहे?
मग आणि तुम्ही लग्नात तलवारी म्हणून यायचं.
कलवरी म्हणून का?
हा
अरे तुझ्या लग्नात मी कलवरी म्हणून येणार नाही असं होऊच शकत नाही.
द्या टाळी.
बर पक्क झालं का मला सांग बर का.
मग बास्ता श्याम रावण जाले हे त्यांच्या बरोबर चाललोय.
कोणासोबत चालला? त्यांच्या बरोबर?
हा
बरोबर जाय,
आता ठरूनच येतो,
करूनच ये ना,
ठरून.
जाय. यांचेच लग्न झालं सांभाळा नाही, दुसऱ्याचे लग्न लावायला निघाले.
हॅलो डेप्युटी, इथं ताडचण फाटीवर आहे, मला न्यायला ये ना. अहो हे जालनी श्यामेने मला सोडून आले, हे मला लय भीती वाट राहिली. मी तुम्हाला ना आल्यावर सांगतो, पण मला न्यायला ये ना, मला न्यायला ये ना, लय भीती वाट राहिली मला डेप्युटी. मला इथं चहाच्या हॉटेलवर बसले. या लवकर या.
बस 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 बस. तू कशाला आलं त्यांच्या संग?
अहो डेप्युटी, ते मला म्हणे आपण आहे ना पोरगी पाहायला जाऊ म्हणे.
कुठं पोरगी बघायला जाऊ?
जालन श्यामराव.
जालेचं लग्न झालं, जाल्याला कोणची पोरगी बघायची?
अहो मला
तुला तुला पोरगी बघायची त्यांच्या बरोबर?
हा हा
मी मेलो काय अजून? तू राहतो कोणाच तिथं आणि त्यांच्या बरोबर काय पोरगी बघायला आला?
तुमच्या तर ते म्हणले असं पारवर बसले होते त्यावेळेस.
बघितली पोरगी?
नाही
आणि मग ते कुठे आहेत?
ते गेले 2-2.5 तास झाले, पैसे घेऊन गेले ते. आले
कोणाचे पैसे?
झालं झालं काय, ते मला म्हणे आपल्याला पोरगी पाहायला जायचं तर पैसे लागतील थोडेफार.
कोणाचे पैसे घेऊन गेले?
तर मी ना तुमच्या कपाटातून थोडे पैसे घेतले होते.
मग हा माझ्या कपाटातून किती पैसे आणले होते?
हा 7,000.
अरे आपल्या घरातच चोऱ्या करायला लागला तू.
घरात चोऱ्या. मला म्हणलं असतं ना माझं लग्न लावून द्या, मला काय आता जमाना, तर मी लग्न लावून दिलं असं तुला. त्यांनी कोणची पोरगी बघितली तुला? कुठे आहेत पैसे ते?
ते दिले देऊन.
पैसे कुठे आहेत? ते कुठे गेले?
काय माहित, मला इथं बसून दिले देऊन.
काय म्हणले तुला ते?
ते मला म्हणे आम्ही आलोच तोवर तू बस म्हणे 5 मिनिटं, ते पाहुणे आलेत नाही पाहतो म्हणे आम्ही.
अरे तू शाना वशील का वा? गावातील लफंगी कळणार का तुला? आणि पोरगी बघायला तुझं काय अजून आहे का करिअर काय कुठं? इतका लग्नाला उतावळा झालाय का तू? लोकांनी बरिलं म्हणून लगेच बळायचं, अर्ध्या हळकोंडाने पिवळ्या झाला नवर देऊ तू. आधी जरा शिक ना. हा काय करशील लग्न करून? तिला पोट कसं भरशील तू? कसं भरशील पोट? का लोकांनी लग्न केले म्हणून आपण बांधायचं?
पुढला विचार मी त्यालाच नव्हता. आता मी
कावा करशील विचार? दुसरं नाही येत डोक्यात काही.
आनंदाच्या भरात मी माझंच मला काही समजलं नाही.
कोणचा आनंदाचा भर आहे का? दाखिली की पोरगी तुला त्यांनी?
नाही.
गेले ना पैसे घेऊन आता. चल माझ्या बरोबर बघू आता कुठं गेलेत. बस गाडीवर. पोरगी बघ आले ना पोरगी. बसला का?
झाले.
हा.
आपल्या गावात विमानतळ करायचं का?
अय, विमानतळाला किती वावर ते लागत, किती मोठं असेल ती.
येडा आहे का तू?
काय?
काय जागा बिगा नाही लागत, सुरू झालं विमानतळ. हे बघ.
पुढे <laughs> असं म्हण ना आम्हाला.
विमानतळ म्हणते त्याला.
काय दोघाकडे जागा नाही, कुठं विमानतळ होईल?
हा.
तुमची विमान एवढे एवढेच राहते.
हो.
कसे बसले बघितलं का? मग विवाह नोंदणी कार्यालय चालू केलं काय तुम्ही दोघांनी?
काय झालं डेप्युटी?
नाही बरं झालं, गावातले तरुण पोर तरी हे होतील. इकडे ये पुढे, तरुण पोरांना तरी सोय लागतील. मला सांगायचं ना मग मी काय करतो लग्न करता मी तयारी केली असती सगळी. याला गपचिप घेऊन लग्न करायला लागले तुम्ही. हा बघितली का पोरगी याला?
आम्ही ते बघायला घेऊन गेलो होतो, पण नेमकं ते उतरला परत आलाच नाही.
हा.
आम्ही लई शोधलं त्याला, तिथे कुठे गेला काय नाही.
त्याच्या जवळचे नातेवाईक आहे, तुम्ही बघायला गेले ते, मी राहिलो बाजूला. बघितलं ना काय चेहरे करून बसले.
मला सोडून गेलेले ते.
हा सोडून गेले.
हा.
तू बुद्धू आहे तू, कोणाच्या नादी लागाव हे कळायला पाहिजे तुला. तो लग्नाचा वय आहे का? काय ऐकतो त्यांचं तू? बरे काय झालं फसून त्याला काय मिळालं?
आम्ही नाही फसवलं डेप्युटी.
हा त्याच्या भावनाशी खेळले तुम्ही.
तो
आज कितीतरी गावात बेरोजगार पोरं बिगर लग्नाचे पडले, त्यांना पोरी भेटणार आणि याला कोणी पोरगी देईन का? बरं ठीक आहे, बरं देतील पोरगी, त्याचं काय नाही काय तुम्ही करून, पण फसाफशीचे धंदे कम चालू केले?
अरे.
होय कमून चालू केले? काय भेटलं तुम्हाला त्याला फसून, त्याच्या भावनाशी खेळून? आणि त्याला तिथं सोडून आले होय. ठीक आहे, तिथं गेले, त्याला मग जेवून खाऊन आले असते, सगळं फिरून आले असते, काय नसतो म्हणलो मी. बट ठीक आहे, आपण माझ्या आजा करायला आलो. हा त्याला तिथं सोडलं लोकांच्या गावामध्ये, तिथं भाट्यावरती कुठं जाईल काय कसं का असं आणा, ते आपल्या गावाला आले, आपल्या आश्रित झालेलं आहे, राहते बोटे पुढेच तिथं. त्याला वाईट वळण लावायची, हे करायचं.
अहो आबा, यांनी काय केलं, याला सांगितलं तुझं लग्न लावून देतो, यांनी घरून पैसे चोरले.
बर, पैसे चोरले यांनी.
हा पैसे चोरले आणि यांच्या ताब्यात दिले, याला नेलं आणि तिथं फाट्यावर सोडून दिलं. आणि हे गपचिप निघून आले, आम्ही येतोच म्हणले इथून जाऊन, आणि हे वाट बघतोय 3 ते 4 तास तिथं होता तो.
अरे अरे यांची लग्न जमाना आणि तू यांच्या नादी लागला होय? हा, लोकांचे संसार बिघडलेले या लोकांनी दोघांनी.
अहो त्यांचे लग्न काही जमले आपल्याला माहिती नाही, यांच्या बायका राहतात का यांच्या या स्वभावामुळं?
तेच म्हणतो ना.
हा होय, काय बघतो तू जाल्या, अरे तू लाज वाटायला बा.
होय रे. अरे हसतो काय, हसतो काय तू?
काय हसू तर तू, हसू तर काय तू जास्त करतो काय माहिती पैसे देऊन?
हा, हे काय चेष्टा आहे का आयुष्याची?
हा होय, दातच फोडीत पाडीन. पैसे कुठे श्यामे?
पैसे
एक काम करा, ते पैसे तुम्हाला राहू द्या आणि हे डिगे आजपासून तुमच्या तिथं बरं का. नाही नाही, आता तुमच्या तिथं याचं लग्न करा, याला खाऊ पिऊ घाला, याला वळण लावा, याला चांगलं करा बरं का. आता मी काय म्हणणार नाही. आणि तू ये, तू आता माझ्या घरी यायचं नाही बरं का. तू चोरी करायला लागला घरातच आपल्या, चोरी हो कळायला पाहिजे तुला, जिथं खातो तिथंच उलटायला लागला का तू?
होय रे,
हा तुझ्यावर विश्वास दिला, तुझ्या त्याच्यात तिजोरीच्या चाव्या देतो मी, आणि तू असं करायला लागला का या लोकांच्या टाक्यांच्या नादी लागून?
तुला तुला सांभाळतो ना तो माणूस.
आता सांभाळते तुला, हे घरी येऊ नको माझ्या परत अजिबात.
ओ डेपुटी ऐका ना, ओ डेपुटी चुकलं राव. ओ डेपुटी घेऊन जा ना त्याला.
मी नाही सांभाळणार श्याम्या, तू सांभाळ. माझ्या घरी बायको नाही भो, आणि मी माहीच पंचायती सांभाळायची.
होय रे, ए असं करते होय?
काय
हा? लहान पोरांना फसवते असं?
नाही नाही आबा काही सांगू नका यांना.
हा,
अहो डेपुटी ऐका ना, ओ डेपुटी घेऊन जाओ.
नाही नाही नाही, गाडी राहिली म्हणून मी आलो, मी आपला गाडी चलून येतो. जाऊ चल येतो.
डेपुटी अहो
ए, असं करतेत का? फसवते एखाद्याला? हा मग अरे लाज वाटायला पाहिजे.
फसवायचं नव्हतं हो, आपलं
त्याचं काय वय, तुमचं काय वय. जा आता, त्या माणसानी सांभाळलेलं याला, जा त्याच्या घरी आणि माफी मागा त्यांची. पळा, जा घेऊन याला.
चला ना, चला ना तुम्ही आबा.
माफ करते का?
मी येऊ का? हा, म्हणजे लफडे तुम्ही करायचे आणि मी तुम्हाला सावरायचं का?
तुम्ही समजून सांगता. अहो तसं नाही, म्हणजे चुकलं बा आमचं, आम्ही सांगू, तुम्ही डेपुटीला तेवढं सांगा ना. दिघेल आम्ही गाव सामान्य, आमच्यात कायची पंचायती, आम्ही जास्त करून इकडे हे करतोय.
काय तुला लग्नाचं पडलं, तू बी असं बळी पडतो. चला हा पुढं, जा पुढं.
पैसे देऊन टाक.
हा नाही देऊन टाकतो लगेच पैसे.
हा, एक पैसा ठेवू नको.
नाही नाही देऊन टाकतो पैसे.
हा.